दाद्या, कामाला चालला का तू?
कामाला चालला?
हा.
हा.
कामाला चालला?
कामाला चालला का? बर.
हा, मग कधी येशील? संध्याकाळी येशील का?
बर.
बरं, जाय मग. आणि डब्यात भाजी पोळी घेतली का तुला? भाजी पोळी सगळं घेतलं का? पैसे किती आणशील? किती?
तीन.
किती किती रुपये आणशील?
तीन का?
हातान करून दाखव ना, हातान करून दाखव ना.
आता एवढे आणशील का? बर.
एवढं आणशील का?
बर.
आपल्याला बिस्किटच्या पुड्याला का? हा, मग टाटा करा मला.
टाटा.
टाटा कर मग.
टाटा.
टाटा कर.
टाटा तिकडं तिकडं तिकडं.
याच्यात करून काय?
हा हा.
असं नाही, असं असं दिसतंय, असं दिसत याच्यात.
तसं उभा राह, उभा राह.
हा, आणि कर, टाटा कर.
हा, कर आता टाटा. हा.
हा, टाटा कर.
टाटा कर ना.
अरे हा, कर टाटा आता.
हा, आता टाटा कर. हा हा, कर आता टाटा. कामाला चालला ना तू, टाटा कर आता. हा, टाटा कर आता, आता टाटा कर, टाटा कर बाई. हा.
टाटा कर, टाटा कर.
टाटा कर, टाटा कर. हा.
हा.
टाटा टाटा.
हा, आता पैसेच घेऊन ये बर का.
हा.
जाय आता.
बाय.